श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहेत. तुम्ही धन्य झाले आहात. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे, तेव्हा स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छितात. तुम्ही हा संवाद ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे कमेंट करा. माझा देव महान आहे. माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामी म्हणतात, बाळा तू निश्चिंत राहा, कारण तुम्ही केलेले कर्म देवाने पाहिले आहेत. जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे ते स्वामी समर्थ तुमच्यासाठी शक्य करून देणार आहेत. यावर ज्यांचा कोणाचा विश्वास असेल, स्वामींचे चमत्कार त्यांना अनुभव करायचे असतील, त्यांनी हो स्वामी, मी चमत्कारांसाठी तयार आहे, मी सज्ज आहे अशी कमेंट करा. जेव्हा स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला अत्यंत आनंद होतो, तुमचे मन भरून येते. माझ्या आशीर्वादाने तुझी मुले खूप काही पुढे जातील. त्या प्रगतीच्या वाटा मी त्यांच्यासाठी मोकळ्या करू इच्छितो. त्यांना जे काही पाहिजे आहे त्यासाठी असे अनेक मार्ग त्यांच्यासाठी खोलले जातील, जिथे त्यांची प्रगती साध्य करण्यासाठी त्यांना त्या दिशा, ते मार्गदर्शन केले जाईल. माझ्या बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. मी तुझ्यावर आशीर्वादांचा झरा ओतणारा देव आहे. मी तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. तुझे सर्व काही मनातले प्रश्न मला माहीत आहेत बाळा, मला माहीत आहे. जो कोणी त्या प्रगतीसाठी, त्या आनंदासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थनेद्वारे माझ्याकडे विनंती करत आहे त्याला मी जाणतो आणि आज त्याच्यासाठीच हा संदेश मी त्याच्यापर्यंत पाठवला आहे. कारण इथून पुढे भविष्यात तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे. हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. काही संदेशामधून तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील. बाळा, ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन सुख, समाधान, आनंद, आरोग्य आणि वैभव आणि तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहे. तुमच्यासाठी येणारे 48 तास खूप काही शुभ करणारे आहेत. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आव आणून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा संदेश मध्येच सोडू नका. विश्वास ठेवू शकाल तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीत आहे. ती तुमचीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त मानले. अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही याआधी ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञान राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारातच राहील. तुमची जीवन अंधारमुक्त करण्यासाठी, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुम्हाला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे, ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही देणे घेणे नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू ज्या काही आनंदाची वाट पाहत आहेस ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. आता काहीही उशीर न लागता ते तुझ्याकडे येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे. मी आज तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुला देखील भाग्य चमकवायचे आहे. तुला देखील ते सर्व काही साध्य करायचे आहे. तर तुला एक पाऊल उचलून माझ्याकडे यावे लागेल. बाळा, मी 10 पावले तुझ्याकडे येईन यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर खरा स्वामी भक्त टाईप करा. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहे आणि मनपूर्वक श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की इतरांची तुलना करू नकोस, कारण तू माझा अतुलनीय बाळ आहेस.
देव म्हणतात, बाळा, आज मी तुला सांगू इच्छितो की तू ज्या ठिकाणी कधी कधी तुलना करू इच्छितोस ती व्यक्ती, त्या व्यक्तीचे विचार देखील चुकीचे असतात आणि तू जर त्या चुकीच्या व्यक्तीशी आपली तुलना करशील तर तुला कुठेही वर पोहोचण्यासारखे काहीही जाणवणार नाही. त्यामुळे तुला सांगू इच्छितो की इतरांची तुलना करणे बंद कर आणि मी जे आशीर्वाद तुला देत आहे ते आनंदाने स्वीकार कर. कधी कधी देव तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुमच्यासाठी काही निर्माण करू इच्छितात जे तुमच्या विचारांच्या पलीकडे असते. कधी कधी तुमच्या विचारात देखील ते येत नाही, कारण ते एक आशीर्वादाने निर्माण झालेले चमत्कारिक आशीर्वाद असतात. स्वामींजवळून तुम्हाला चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी 1111 असे टाईप करा आणि हा संदेश 5 लोकांना शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. जे फक्त तुमच्यासाठी देवांनी निर्माण केलेले असतात त्यासाठी फक्त तुम्ही आणि तुम्हीच योग्य असतात. म्हणूनच ते चमत्कारांच्या आशीर्वादाने तुम्हाला देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. जो कोणी हा पवित्र दैवी संदेश आज ऐकत आहे त्याला या रात्रीतून माझे आशीर्वाद प्राप्त होतील. जो कोणी माझ्याकडे प्रेमाची, आनंदाची अपेक्षा करत आहे त्याला ते नक्कीच प्राप्त होईल. त्यांना त्या नात्यातून तो गोडवा, आनंद, आपुलकी आणि ते सुसंवाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, चिंताग्रस्त राहू नकोस, कारण चिंता खूप काही केल्याने काहीही प्राप्त होत नाही. पण जर थोडा वेळ देऊन तू देवाचे चिंतन केले तर तुला खूप काही प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल, तुझे मन एकाग्र होईल. एकाग्र मनात देवाचे ध्यान करून तुला तो मार्ग दिसेल ज्या मार्गावर तुला ते ध्येय प्राप्त करत पुढे जायचे आहे. बाळा, तेव्हा आपल्या मार्गावर चालण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण करत राहा. तुम्हाला जर एखादे भजन आवडत असेल तर मनोमन ते भजन म्हणा. ते मी ऐकले आहे. बाळा, तुझी प्रार्थना मी ऐकतो. त्याचप्रमाणे तू जे काही भजन करत आहेस, जे भजन गात आहेस ते मी ऐकत आहे. ते मला खूप आवडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातले ते प्रत्येक भाव माझ्यापर्यंत येतात. तेव्हा मनात कुणाविषयीही क्लेश भावना, द्वेषाची भावना अंतरात्म्यात ठेवू नका, कारण अंतरात्म्यास फक्त ईश्वराचे चिंतन, ध्यान, नामस्मरण ठेवा, कारण स्वामी तुमचे कल्याण करणारे आहेत. जर तुम्ही ही गोष्ट निरंतर ध्यानात ठेवून देवाचे नामस्मरण करत राहिलात तर तुम्हाला अशक्य असे काहीच उरणार नाही. तुमच्या आयुष्यात पुढील काही काळात तुम्ही असे शुभ परिवर्तन पाहणार आहात. त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. जे कोणी त्या कार्यासाठी प्रार्थना करू इच्छितात त्यांचे ते कार्य लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, मोठा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तुझी ती मोठी इच्छा मी जाणलो आहे आणि ती लवकरच पूर्ण केली जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, स्वर्गातले ते दार तुझ्यासाठी उघडले जाणार आहे. त्यातून आशीर्वादांचा वर्षाव, चमत्कारांचा वर्षाव तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. तुम्ही आता सुख, समृद्धी आणि प्रगती, ऐश्वर सर्व काही पाहात. ज्या गोष्टींची कमतरता तुम्हाला मागील काळात त्रास देत होती, पण आता तुमच्या त्या सर्व जागा सुखाने, आनंदाने भरपूर केल्या जातील. तुमच्या दुःखाला आनंदात परिवर्तन करून तुमच्याकडे दिले जाईल. एक मोठा आशीर्वाद तुमचे आनंद वाढवणारा असेल. तेव्हा स्वामींचे धन्यवाद करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या नामात अत्यंत शक्ती आहे. हा मंत्र अत्यंत प्रीतीने आणि श्रद्धेने जपा, त्याचे अनुभव तुम्हाला नक्कीच होतील आणि स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीच्या दिशा देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.